Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. विट्यातील एक्साइट बॅटरीचे अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे श्री गणेश बॅटरी, नेवरी नाका, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. कडेगाव मतदारसंघात संग्राम देशमुख यांनी प्रचारात जोरदार मुसंडी मारली आहे. गावागावात जोरदार यंत्रणा लावत संग्राम देशमुख यांनी वातावरण टाईट केलंय. त्यामुळे राजकारणातील पायलट बनलेल्या विश्वजित कदम यांचे राजकीय हेलिकॉप्टर मात्र भरकटल्याची चर्चा सुरू झाली आहे. संग्राम देशमुख यांनी विरोधी पायलटचे हेलिपॅडच ताब्यात घेतल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. विश्वजित कदम यांचे अनेक कार्यकर्ते संग्राम देशमुख यांना मिळाल्याने कडेगावात मोठी खळबळ उडाली आहे.
संग्राम देशमुखच येणार.
का संग्राम देशमुख पाहिजे?
कामं आहे त्यांची आणि त्यांच्याकडे माणुसकी आहे. महत्वाचं काय आहे की त्यांच्याकडे माणुसकी आहे. कोणीही भेटायला जाऊ द्या, कुठल्या पार्टीचा काय, कुठलं कधी काही त्यांनी विचारलं नाही. न विचारता त्यांचं पुढं होऊन त्यांनी काम केलेलं आहे. स्वतः मी वैयक्तिक ज्या वेळपासून मतदान करतोय त्यावेळपासून काँग्रेसला मतदान करत होतो, पण मागच्या एक दीड वर्षापासून मी स्वतः काँग्रेसला वैयक्तिक.
महायुतीचे अधिकृत उमेदवार संग्राम देशमुख यांनी कडेगाव पलूस मतदारसंघात जोरदार मुसंडी मारली असून विरोधी कदम गटाला हादरा देण्यास सुरुवात केली आहे. एकेकाळी राजकीय पटलावरील पायलट म्हणून चर्चेत राहिलेल्या विश्वजित कदम यांना संग्राम देशमुख यांनी जोरदार टक्कर दिल्याची चर्चा कडेगाव तालुक्यातील गावागावात सुरू आहे. तर दुसरीकडे कडेगावच्या राजकीय हेलिकॉप्टरमध्ये बसलेल्या पायलटला संग्राम देशमुख यांनी घेराव घातला असून पायलटचे हेलिकॉप्टर जमिनीवर येण्याआधीच संग्राम देशमुखांनी हेलिपॅड ताब्यात घेतले आहे. त्यामुळे विश्वजित कदम यांचे राजकीय हेलिकॉप्टर भरकटल्याची चर्चा मतदारसंघात सुरू आहे. कडेगाव आणि पलूस तालुक्यातील विश्वजित कदम यांच्या गटातील अनेक दिग्गज संग्राम भाऊ यांच्या पाठीशी अंतर्गत ताकद उभी करत असल्याचे दिसून येत आहे. तर संग्राम देशमुख यांनी ग्राउंडवर जोरदार यंत्रणा लावल्यामुळे कदम गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. संग्राम देशमुख यांनी कदम गटाचे अनेक छोटे मोठे कार्यकर्ते आपल्या संपर्कात ठेवले असून मतदारसंघात मोठी खळबळ उडाली आहे. त्यामुळे येणाऱ्या 5-6 दिवसात निवडणुकीची दिशा बदलण्याची देखील दाट शक्यता निर्माण झाली आहे. खवय्यानो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.